हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळच्या 5 आणि इथे अनुष्काने काही पार्सल मागवलं होतं आणि ते पार्सल जस्ट आत्ताच आलं होतं. तर इथे ना अनुष्काने पार्सलमध्ये हे पावडर मागवलं होतं आणि या पावडरने ना हाईट आणि वजन हे दोन्ही पण वाढतं आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊनच आम्ही हे पावडर मागवलं आहे. आता बघूया या पावडरने काही फरक पडतो की नाही. आणि डॉक्टरांनी तर सांगितलं होतं की हाईट वगैरे असं पावडरने वाढत नसते, पण वजन वगैरे वाढू शकतं. आणि आता अनुष्काची इच्छा होती की हे पावडर खाल्ल्याने म्हणजे हाईट वाढते असं तिचं म्हणणं होतं, म्हणूनच आम्ही म्हणजे तिची इच्छा आहे त्यामुळं हे पावडर मागवलं. तर आता बघूया याचा काही परिणाम होतो की नाही. आणि मेन तर ह्या पावडरने ना म्हणजे काही साईड इफेक्ट्स वगैरे होत नाही आणि वजन वगैरे चांगलं वाढू शकतं, तब्येत चांगली होऊ शकते, त्यामुळेच आम्ही हे पावडर मागवलं होतं. अच्छा.
लय लय भारी आहे.
चॉकलेट.
हा.
चॉकलेट.
Chocolate, double chocolate.
बघू, दाखव.
No bad stuff.
800 रुपयाचं आहे ना?
हा, मग आपल्याला 720 रुपये भेटले.
हां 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 धर, बघू आता किती हाईट वाढते. आणि फ्रेंड्स, आत्ताच साहेब गेले, थोडा वेळ झालं. आणि इथे बघा आता 5:25 झालेले आहेत आणि आता टाईम झालेला आहे आमचा मॉर्निंग वॉकला निघायचा. आणि आम्ही माहिले की ना रोज मॉर्निंग वॉकला जातो आणि थोडंसं वॉक वगैरे केलं ना तर बरं वाटतं. याच्याकडून लॉक कर. लाईट बंद करते, लाईट बंद.
नको गं, त्याचं कसं अंधार आहे.
बरं बरं, ठीक.
आणि फ्रेंड्स, मी आणि अनुष्का आम्ही दोघीजणी ना सहसा घराच्या बाहेर वगैरे कुठं जात नाही, येत नाही. त्यामुळं ना म्हणजे शरीराला कुठल्या प्रकारचा व्यायामच नाही. त्यामुळं ना वजन वाढल्यासारखं वाटतंय माझं. आणि अनुष्काचं मात्र ना भूक लागत नाही तिला, कारण म्हणजे काही हालचालच होत नाही तर भूक जास्ती लागतच नाही ना. त्यामुळं मग हे वॉक करायचं आम्ही ठरवलं होतं. आणि वॉक केलं ना तर म्हणजे सायंटिफिकली हे सिद्ध झालं आहे की ज्या गावामध्ये ना वाहतुकीची वगैरे जास्ती साधनं नसतात, ज्या गावातली लोकं जास्ती चालणं हे ठेवतात ना, त्या लोकांचं ना म्हणजे आरोग्य एकदम ठणठणीत असतं, एकदम मजबूत लोकं असतात जे लोकं चालणं जास्ती ठेवतात. आणि उदाहरणार्थ ना आमच्या मम्मीच्या शेजारचे एक आजोबा आहेत, आबा, तर ते ना 108 वर्षाचे आहेत, पण तरीसुद्धा ते ना अजूनसुद्धा ठणठणीत आहेत आणि लांब लांबपर्यंत ते फिरत असतात. कधीच ते असं आळस करून बसत नाहीत. नेहमी त्यांचं चालणं चालूच असतं. आणि ते ना धनगर असल्यामुळे ना त्यांनी अगोदर ते मेंढपाळाचं वगैरे ते म्हणजे हे केलेलं आहे ना, त्यामुळं त्यांचं चालणं जास्ती झालेलं आहे त्यांच्या तरुणपणामध्ये. आणि त्यामुळेच ना आता ह्या 108 वयामध्ये सुद्धा ते ना अजून ठणठणीत आहेत. आणि त्यांचं ना ते ठणठणीत राहण्याचं रहस्य म्हणजे ना त्यांचं अगोदरचं चालणं हेच होतं. आणि मेंढपाळाचं जीवन तर कसं असतं हे तर आपल्याला माहितीच आहे. त्यांचं चालणं भरपूर असतं आणि त्यांच्या चालण्यामुळेच त्यांनी ना म्हणजे आबांनी 108 वर्ष पूर्ण केले त्यांनी वयाचे. त्यामुळं ना प्रत्येक वर्षी शिवजयंतीला ना त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला जातो. हे अन्वी मॅडमचं फेवरेट. ए छकुल, अन्वी मॅडमचं फेवरेट. मग चप्पल काढ ना. आणि मान कशी हलवायची?
हात पाय पण पुरत नाही तेवढे, असं हात वाकावं लागते.
आणि मान पूर्ण एकदम हे करून हलवतोय.
इथं हात पुरत नाहीत ना, असं करून वागते आणि असं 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 करते. ही हालत नाही पण त्याच डोकं हलते. ह्याला भारी वाटतंय ग असं.
कसं?
मस्त बसायला.
हा. ते बदाक बदाक. आणि आमच्या अन्वीला ना हे बदक खूप आवडतो. हा निळावालाच बदक जास्ती आवडतो.
तुझं काय वजन आहे?
ती ते कधी पण आली ना निळ्यावाल्या बदकावरतीच बसते. आणि तो बदक कमी हलतो पण ती स्वतःच एवढी हलत असते की खूप हसायला येतं तिला बघून. तर आता इथे ना अनुष्काने हा व्यायाम चालू केला आहे आणि डॉक्टरांनी तिला सल्ला दिला होता की हा व्यायाम कर. आणि <clears throat> height वाढवण्यासाठी ना म्हणजे असं लटकणं किंवा रशी उडी हेच व्यायाम चांगले असतात, कुठल्याही पावडरने वगैरे हाईट वाढत नसते. आणि त्यानंतर अनुष्का ना गार्डनमध्येच बसली खेळत आणि मी मात्र घरी आले, कारण की ना आता वैभवला वगैरे उठवायचं होतं आणि त्याची शाळा आहे 7:30ची. तर आता 6ला आले तर त्याच्यासाठी नाश्ता वगैरे काहीतरी बनवते आणि त्याला पण उठवते, आंघोळीला पाणी वगैरे ठेवते त्याला. आणि ना आता नाश्त्यामध्ये साधंसुधं फक्त पोहेच बनवणार आहे मी. आणि कारण की ना रोज त्याला चहा चपाती वगैरे किंवा भाजी चपाती वगैरे खाऊन जातो तो, पण आज काही ना भाजी चपाती वगैरे बनवली नाही आणि साहेबांनी पण डबा वगैरे नेला नाही, त्यामुळं ना आता साधं सिंपल फक्त पोहे बनवते. आणि नंतर तो जेव्हा शाळेतून येईल, तसं पण शनिवार आहे त्यामुळं ना लवकर शाळा सुटते, 11 वाजेपर्यंत शाळा सुटेल. फक्त आता पोहे खाऊन जाईल आणि त्यानंतर 11 वाजेपर्यंत तो येतो तेव्हा म्हणजे दुपारचं जेवण वगैरे बनवेल.
तर आता इथे कांदा ना व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे, एकदम मऊ झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ना पावडरचे मसाले टाकते आणि हे एकदम सिंपल पोहे आहेत आणि हे आम्हाला तिघांना पण आवडतात, मला, वैभवला आणि अनुष्काला. तर इथे ना मी अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा लाल तिखट टाकलं आणि त्यानंतर ना थोडंसं धना पावडर टाकला आणि बस एवढंच. आणि मीठ तर ऑलरेडी टाकलंच होतं. तर आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स केले आणि त्यानंतर इथे शेंगदाण्याचा कूट टाकलं आहे. हा, अख्खे शेंगदाणे टाकतात सगळेजण, पण आमच्या घरात ना शेंगदाण्याचं कूट टाकूनच बनवतात आणि हेच माझ्या मुलांना आवडतं. तर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि त्यानंतर हे सगळे पोहे धुवून ठेवलेले होते, नीट करून धुवून ठेवले होते. तर हे पोहे सगळे यामध्ये मिक्स केले आणि इथे झाला आमचा सकाळचा नाश्ता तयार. आणि हे पोहे ना अशा प्रकारचे केले तर आम्हा तिघांना पण आवडतात, त्यामुळं आम्ही जास्तीत जास्त अशा प्रकारचे पोहेच करतो. आणि ते हिरव्या मिरच्या वगैरे टाकून पोहे बनवले ना तर ते आम्हाला सहसा आवडत नाही कोणालासुद्धा. फक्त साहेबांसाठी ते हिरव्या मिरच्या टाकून पोहे बनवावे लागतात कधी बनवले तर. तर आता इथे ना नाश्ता वगैरे सगळा बनवून झाल्याच्यानंतर वैभवला नाश्ता खाण्यासाठी दिला आणि त्यानंतर किचन जे आहे ते क्लीन करून घेतलं. आणि आता ना इथे थोडासा चहा ठेवते आणि चहा घेतला ना तर थोडंसं फ्रेश वाटतं सकाळी सकाळी, त्यामुळं अगोदर चहा घेते. आणि त्याचबरोबर ना इथे आता आंघोळीसाठी पाणी ठेवलं आहे. तर जोपर्यंत पाणी गरम होईल तोपर्यंत इथे माझा चहा पण घेऊन होईल. आणि म्हणजे हॉलमध्ये जे काही अंथरुणं पांघरुणं पडलेले आहेत ते सुद्धा मला काढायचे आहेत, तर ते सुद्धा काढून होईल. आणि चहा वगैरे घेतला ना त्यानंतर अंथरुणं पांघरुणं वगैरे काढेन आणि बेड वगैरे सेट करेन. बेडरूममध्ये काही पसारा वगैरे पडला आहे का तो पण सेट करेन. आणि त्याचबरोबर ना वॉशरूम वगैरे घासायचे तर ते सुद्धा कामं मी करून घेते. आणि आंघोळीच्या अगोदर हे सगळे क्लिनिंगचे कामं करून घेते आणि त्यानंतर मग आंघोळ करते आरामात. आणि आता वैभव पण शाळेत गेला, पण अनुष्का जेव्हा गार्डनमधून आली तेव्हा ती लगेच झोपली ती वापस, कारण की पहाटे लवकर उठली होती ना 5:30ला, त्यामुळे ती लवकर झोपली. आणि आता थोड्या वेळ झोपेल, त्यानंतर मी तिला 7:30-8 वाजेपर्यंत तिला उठवेन. तोपर्यंत आता इथे हे बेड पण सेट करून घेते. आणि हे जे क्रीम कलरचं बेडशीट आहे ना ते खरंच हे घ्यायला नव्हतं पाहिजे, कारण ना हे लगेच घाण होतं आणि डार्क कलरचे बेडशीट असतात ना तर ते लगेच घाण वगैरे होत नाहीत. आणि या क्रीम कलरच्या बेडशीटला ना काय काळपट डाग लागला आहे काय माहिती, तो लवकर निघतच नाही आणि कितीही घासलं तरी तो डाग निघत नाही. त्यामुळं ना खूप म्हणजे वैताग आला आहे. पण हे जे डार्क कलरचं बेडशीट आहे ना, याला म्हणजे एकदम हलक्या हाताने जरी धुतलं ना तरी खळखळून व्यवस्थित निघतं. त्यामुळं ना हेच अशाच प्रकारचे बेडशीट घ्यायला पाहिजे होते. आणि हा बेड जो आहे ना तो भिंतीच्या एका साईडला लावलेला आहे, त्यामुळे ना याला बेडशीट व्यवस्थित असं सेट करताच येत नाही, त्या खूप अवघड जातं. असं मध्यभागी पलंग राहिला असताना तर त्याला बेडशीट एकदम सोप्या पद्धतीने सेट करता येतं, पण असं भिंतीच्या कडेला असला ना तर व्यवस्थित बेडशीट सेट करताच येत नाही. तर आता इथे ना सगळी कामं झाल्याच्या नंतर मी आता इथे आंघोळ वगैरे केली, कपडे पण माझे धुवून झालेत आणि पिळून पण झालेत. पण त्या अगोदर हे केसाचं बांधलेलं असतं ना ते जर जास्ती वेळ ठेवलं तर मग डोकं दुखायला चालू होतं. त्यामुळं ना अगोदर मी हे केसांचं बांधलेलं असतं ते काढून टाकते आणि केस पण सुकतील टायमावरती. आणि सोबतच ना टिकली वगैरे लावून घेते, थोडीशी क्रीम आणि टिकली वगैरे लावून घेते. आणि जास्ती काही मेकअप वगैरे करत बसत नाही सकाळी सकाळी, आणि मी कधीच जास्ती मेकअप वगैरे करत नाही, फक्त साधं क्रीम आणि टिकली एवढंच मेकअप असतो माझा. आणि हे ना जास्ती वेळ जर आपण असं टॉवेल बांधून ठेवलं ना डोक्याला तर ते पाणी जे असतं केस धुतलेलं तर ते पाणी ना डोक्यात मुरतं आणि त्यामुळं ना डोकं दुखायला चालू होतं. त्यामुळं जास्ती वेळ मी असा टॉवेल ठेवत नाही. तर आता लगेच हा टॉवेल जो आहे तो काढून टाकते. आणि आता थोड्या वेळ फॅनखाली केस सुकवली आणि त्यानंतर इथे मी जे धुतलेले कपडे होते ते आता सुकायला टाकते. आणि गेले ना 4-5 दिवसापासून आम्ही जे हे मॉर्निंग वॉकचं स्टार्ट केलं आहे ना तेव्हापासून ना जे माझं मॉर्निंगचं रुटीन होतं ते सगळं विस्कळीत झालेलं आहे. कारण की ना अगोदर माझे कामं ना जास्तीत जास्त 8:30-9 वाजेपर्यंत माझी सगळी कामं व्हायची, पण आता ना 9:30 वाजेपर्यंत सगळी कामं होतात. कारण की मॉर्निंग वॉकला गेल्यावरती ना कमीत कमी अर्धा तास तरी मी तिथे वॉक करायला तिथे घालवते आणि त्यामुळेच ना अर्धा तास इकडे कामाला उशीर होतो. पण काही हरकत नाही, अर्धा तास कामाला उशीर झाला तर झाला चालेल, पण माझ्या मॉर्निंगच्या ना रुटीनमध्ये एक चांगली सवय ॲड झाली, याचा ना मनाला कुठंतरी आनंद वाटतोय.
तर आता ना इथे हे कपडे धुवायचं हे माझं लास्टचं काम होतं. सकाळच्या कामामध्ये हे सगळ्यात लास्टचं काम असतं. तर आता इथे कपडे वगैरे पण धुवून झालेले आहेत आणि अनुष्काने ना घराची लादी पुसून घेतली, त्यामुळं म्हणजे तिची पण खूप मदत होते मला. या अगोदर जेव्हा ती कॉलेजमध्ये जायची ना तेव्हा सगळी टोटल कामं मला करावी लागत होती, पण आता ना संध्याकाळच्या कामामध्ये थोडीशी मदत करते, सकाळच्या कामामध्ये थोडीशी मदत करते, पण तिची ना थोडीफार मदत होते. त्यामुळं ना आता हे मॉर्निंगची कामं जी आहेत ती अजून सोपी झालेली आहेत मला. आणि फ्रेंड्स, हे जे वॉक करायचं ना हे एक खूप चांगली सवय आहे. म्हणजे कोणी पातळ माणूस असू द्या किंवा कोणी जाड माणूस असू द्या, सगळ्यांनी वॉक केलं पाहिजे. वॉकिंग हे शरीरासाठी खूप चांगलं आहे, त्यामुळे ना तब्येत आरोग्य एकदम ठणठणीत राहतं, व्यवस्थित राहतं. आणि चालणं हे आरोग्यासाठी एकदम उत्तम व्यायाम आहे. हे जर सिद्ध करायचं असेल ना तर तुम्हाला मी एक उदाहरण मी आबाचं सांगितलं. आबा हे 108 वर्षाचे आहेत तरीसुद्धा अजूनसुद्धा ना असं लांब लांबपर्यंत स्टेशनपर्यंत वगैरे ते ना चालत जातात आणि ठणठणीत आहेत अजून तब्येतीने, कारण की त्यांच्या जीवनामध्ये ना तरुणपणामध्ये ते खूप चालणं त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही ना बानाईचे पण व्हिडिओ बघत असाल, ते लोकंसुद्धा ना खूप चालणं ठेवतात आणि त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये ना खूप चालणं असतं. ते गावोगावी जरी फिरत असले ना तरीसुद्धा ते म्हणजे कुठल्याही वाहतुकीचं वगैरे काही साधन यूज करत नाहीत. तर ते ना त्यांचं ते घोडा वगैरे ते फक्त सामान ठेवण्यासाठी यूज करतात आणि बाकी कितीही कसलाही घाट असू दे किंवा कितीही लांब गाव असू दे ते चालतच प्रवास करतात. आणि चालल्यामुळेच ना त्यांचं आरोग्य एकदम ठणठणीत राहतं आणि खूप मजबूत राहतात ते लोकं. त्यामुळं ना त्यांचंच उदाहरण, त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून ना आपण सुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ना चालणं हा एकदम उत्तम व्यायाम आपण त्याच्यामध्ये ॲड केला पाहिजे आपल्या जीवनामध्ये. मग ते चालणं ना सकाळचा असो किंवा संध्याकाळचा असो किंवा दुपारचा असो, पण चालणं हे ना खूप गरजेचं आहे. आणि फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा झालेला आहे, त्यामुळं आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.